तर ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. मतदान सुरू होताच मोठी गर्दी मतदान केंद्रावर पाहायला मिळाली होती. याच पार्श्वभूमीवर आता सर्वच मतदान केंद्रावर आता पाहायला मिळते गर्दी आणि मतदान प्रक्रिया सात वाजल्यापासूनच सुरू झालेली आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमच्या नवी मुंबईच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
ठाणे लोकसभा निवडणुकीसाठी यात मत मतदानाचा पाचवा टप्पा पार पडतोय. आपण नवी मुंबईतील मतदान केंद्रावरती आहोत. तब्बल नवी मुंबईमध्ये साडेआठ आठ लाखांपेक्षा जास्त जे मतदाते जे आहेत ते मतदान करता करणार आहेत. त्याचबरोबर सकाळी सात वाजल्यापासून जे आहे या ठिकाणी मतदात्यांनी जे आहे लांबच लांब रांगा मतदान करण्यासाठी लावलेल्या पाहायला मिळत आहे. एकीकडे उन्हाचा तडाखा तर दुसरीकडे सकाळच्या वेळेस जे आहे मतदात्यांनी या ठिकाणी मतदान कर करण्यासाठी ज्या लांबच लांब रांगा पाहायला पाहायला आपल्याला मिळत आहे. एकंदरीतच जे सत्ताधारी आहे, राजकीय नेते आहेत, हे आपल्या मत मत मतदात्यांना जे आहे ते सकाळपासूनच मतदान करण्यासाठी आवाहन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. नवी मुंबईत तब्बल चार हजारपेक्षा अधिक पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. सुरक्षेची काळजी घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ड्रोनचा देखील या ठिकाणी सुरक्षिततेसाठी वापर करण्यात आलेला आहे. तर सकाळी सात वाजल्यापासून मतदान मतदात्यांनी जे आहे मतदान केंद्रावरती जे आहे ऐरोली विधानसभा, बेलापूर विधानसभा या ठिकाणी लांबच लांब रांगा लावलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.